नवापूर नगरपरिषद निवडणुकीसाठी भाजपची रणधुमाळी, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या उपस्थितीत इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती संपन्न. नवापूर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने जोरदार तयारीला सुरुवात केली असून शहरातील अग्रवाल भवन येथे भाजपच्या आढावा बैठकीसह इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या बैठकीला केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, प्रदेश महामंत्री विजय चौधरी, माजी मंत्री विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हाध्यक्ष निलेश माळी, जिल्हा सरचिटणीस सत्यानंद गावित, नवापूर विधानसभा प्रमुख अजय वसावे तसेच एजाज शेख आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात भारत माता, देवमोगरा माता, डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी, बिरसा मुंडा यांच्या प्रतिमांचे पूजन आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आली. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा सत्कार नवापूर विधानसभा प्रमुख अजय वसावे यांनी केला. आपल्या मार्गदर्शनपर भाषणात केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे म्हणाल्या की नंदुरबार जिल्ह्यातील सर्व नगरपालिका निवडणुकीची जबाबदारी मला देण्यात आली. जिल्ह्यातील प्रत्येक ठिकाणी कोपरा सभा, रॅली आणि प्रचारासाठी मी स्वतः उपस्थित राहणार आहे. या निवडणुका आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. देशाचा विकास हा गावापासून शहरापर्यंत पोहोचविण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याने एकजुटीने काम करणे गरजेचे आहे. मोदी व फडणवीस सरकारच्या माध्यमातून सर्व योजना जनतेपर्यंत पोहोचल्या आहेत. आता या कामगिरीच्या बळावर आपण विजय मिळवायचा आहे. त्यानंतर प्रदेश महामंत्री विजय चौधरी, माजी खासदार डॉक्टर हिना गावित आणि जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांनीही आगामी निवडणुकीतील रणनीतीबाबत मार्गदर्शन केले. आढावा बैठकीनंतर नगराध्यक्षपदासह सर्व प्रभागातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती कोर कमिटीमार्फत घेण्यात आल्या. नगरपालिकेच्या अंतिम रणनीतीबाबत निर्णय वरिष्ठ पातळीवर घेण्यात येईल असे स्पष्ट करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर पाटील यांनी तर आभार प्रदर्शन एजाज शेख यांनी केले. नवापूर नगरपरिषद निवडणुकीसाठी भाजपची रणधुमाळी आता अधिकच वेग घेत असून पक्षाने संघटनात्मक तयारीसह प्रचाराच्या रणांगणात उतरण्याची चिन्हे स्पष्टपणे दिसू लागली आहेत. Satpuda Express news Navapur, मुख्य संपादक सुनील गावित.
नवापूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं आज भारतीय जनता पार्टीच्या आपल्या या मीटिंगला या ठिकाणी उपस्थित आपल्या या निवडणुकीचे प्रभारी म्हणून ज्यांना जबाबदारी मिळाली आहे त्या केंद्रीय मंत्री आदरणीय रक्षाताई खडसे, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री आदरणीय विजूभाऊ, आदरणीय गावित साहेब, आदरणीय निलेश भाऊ, मंचावर उपस्थित शहर अध्यक्ष आदरणीय दिनेश भाऊ, मंचावरील सर्वच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि आजच्या या निवडणुकीच्या निमित्तानं होत असलेल्या या बैठकीमध्ये उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, ज्येष्ठ वडीलधारी माता बंधू आणि भगिनी, जसं विजूभाऊंनी आपल्याला सांगितलं, आता आपल्याला निवडणुका घोषित झाल्या आहेत आणि निवडणुका घोषित झाल्यानंतर आपल्या सगळ्यांना जोरात तयारी करावी लागते. काही उमेदवार असतील, आपण कार्यकर्ते म्हणून, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून ज्याला कोणाला पक्ष उमेदवारी देईल त्याच्या मागे ताकदीने आपण उभं राहावं अशी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा आहे. मागच्या पाच वर्षापूर्वी आपण जेव्हा निवडणुका झाल्या होत्या आपण खूप मेहनत घेतली, पण फार थोड्या थोड्या मतांना आपल्या उमेदवारांचा मागच्या निवडणुकीत पराभव झाला. पण मागच्या पाच वर्षात आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी फील्डवर खूप मेहनत केली आहे आणि त्यामुळे मला असा विश्वास आहे की या येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला खूप चांगले या ठिकाणी लोकांकडूनही सपोर्ट मिळणार आहे. आपल्याला लोकसभा निवडणुकीमध्ये खूप चांगलं मतदान आपल्या शहरामधून मिळालं होतं भारतीय जनता पार्टीला आणि त्यामुळे मला हा विश्वास आहे की येणाऱ्या या सार्वत्रिक निवडणुका नगर परिषदच्या ज्या आहेत यामध्ये आपण सर्व कार्यकर्त्यांनी ताकदीने जर सगळ्यांनीच मेहनत केली तर आपल्याला नक्कीच या ठिकाणी यश मिळेल. फक्त यामध्ये मला विनंती तुम्हाला सगळ्यांना एक ही करायची आहे. आता मी यादी बघत होती, आपल्याकडे खूप इच्छुक उमेदवार आहेत. एकेका प्रभागामध्ये आपल्याकडे तीन चार लोकांनी उमेदवारी मागितली आहे. पद एकच असतं, सीट एकच असते, तिकीट एकालाच मिळणार. पक्षाने जो कुठला निर्णय केला, आपल्याला समजा उमेदवारी नाही मिळाली तर नाराज होऊ नका. आपल्याला आता उमेदवारी मिळाली नाही तर जसं विजू भाऊंनी सांगितलं, आपल्याला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये अनेक संध्या पक्षाकडून मिळू शकतात आणि त्यामुळे पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्या मागे आपण सगळ्यांनी उभं राहावं, हीच भूमिका आपण सगळ्यांची असली पाहिजे असं मला या ठिकाणी विशेष करून सांगायचं आहे. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपले भारतीय जनता पार्टीचे आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी खूप चांगलं या ठिकाणी यश आपल्याला पूर्ण महाराष्ट्रभर मिळत आहे. वेगवेगळ्या निवडणुका होत आहेत, त्यामध्ये खूप चांगलं यश आपल्याला मिळतंय आणि मला असं वाटतं की या वेळेला नवापूरमध्ये देखील परिवर्तन होईल. मागील पाच वर्षामध्ये या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर मागच्या पाच वर्षात जे सत्तेत होते त्यांनी काही विशेष काय काम केलेलं नाही, त्यामुळे आपल्याकडे अनेक मुद्दे निवडणुकीमध्ये बोलण्यासाठी. तर आपल्याला एवढंच सांगेन की फील्डवरचं काम आपण जोरात करा. आपसातले जे मतभेद असतील ते विसरून सगळ्यांनी एकत्र, पक्षाची ही निवडणूक आहे, आपल्या सगळ्यांसाठी ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे, म्हणून सगळ्यांनी आपसातले, समजा तुमचा आपसात जमत नसेल, आपसात काय मतभेद असतील तर ते पण बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी एका फील्डवर एका ठिकाणी यावं आणि सगळ्यांनी एकत्रितपणे आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी मेहनत घ्या, एवढंच या ठिकाणी सांगते. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आपल्या या विभागाचे.
आदरणीय नेते आदरणीय गावित साहेब, त्याचप्रमाणे आपल्या माजी खासदार आदरणीय हिनाताई, आपले जिल्हाध्यक्ष, आपले शहराचे अध्यक्ष, सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनी, सर्वात आधी मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छाही देते, कारण की निवडणुकीची पूर्ण तयारी आता सुरू झालेली आहे. इथे आता विजू भाऊ बोलले, हिनाताई बोलले, आपले जिल्हाध्यक्ष बोलले, त्यांनी सगळी सगळ्यांनी आपल्याला निवडणुकीच्या प्रक्रियेच्या संदर्भात थोडक्यात माहिती इथे दिलेली आहे आणि सविस्तर माहिती जसं जसं तुम्ही आता फॉर्म भरणार त्याबद्दल कार्यालयात तुम्हाला माहिती दिली जाईल. कोणाला काय अडचण असेल तर आपले सगळे कार्यकर्ते पदाधिकारी आपल्या मदतीसाठी इथे उपस्थित राहतीलच. आणि पक्षाच्या माध्यमातून मला सुद्धा नंदुरबारची जबाबदारी दिलेली आहे, तर नक्कीच मी पण पूर्णपणे वेळ काढून इथे निवडणुकीच्या काळामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये माझा प्रवास राहील. इथे सभा असतील, बैठका असतील, कार्यकर्त्यांशी बोलणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी ह्या महिनाभराच्या काळामध्ये आपण करू. पण मी ह्या बाकीच्या विषयांमध्ये न जाता मी एवढंच आपल्याला इथे मांडते की ही निवडणूक आपल्या सगळ्यांसाठी फार महत्त्वाची निवडणूक आहे, कारण की देशाला पुढे घेऊन जायचं असेल आणि देशाचा जर विकास करायचा असेल तर त्याची सुरुवात ही गावापासून होते, छोट्याशा शहरापासून होते. म्हणून आपल्याला प्रयत्न करायचा आहे की भारतीय जनता पार्टीच्या जास्तीत जास्त जागा ह्या निवडून आणायच्या आहेत. इथे जसं आता हिनाताईंनी सांगितलं की मागच्या काळामध्ये आपली इथे जागा नव्हती, काँग्रेसची सत्ता इथे होती, पण मागचा जर काळ बघितला शहरामध्ये ज्या पद्धतीने विकास कामं आपल्याला अपेक्षित होते त्या पद्धतीने इथे विकास कामं झाली नाही. आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज देशामध्ये तिसऱ्यांदा आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी हे प्रधानमंत्री म्हणून आपल्या देशाच्या विकासासाठी काम करतात. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून काम करतात. आज आपण बघू शकतो की महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये आज विकासाच्या बाबतीमध्ये आपण कितीतरी अशा अनेक योजना आणि त्याचबरोबर देशाला पुढे घेऊन जाण्या जाण्यासाठी जे विकासाची कामं आहेत ते आपण करतोय. घराघरापर्यंत शासनाच्या सगळ्या योजना पोहोचवायचं काम जर कोणी केलं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलेलं आहे. आणि तिथे कोणताही जातीवादी मध्ये विषय न आणता आज प्रत्येक समाजाला न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. निवडणुका आल्या की जातीवर विषय जातात, पण आपण बघितलं असेल आज कोणत्याही धर्माचा व्यक्ती असेल, कोणत्याही जातीचा व्यक्ती असेल, त्या घरापर्यंत केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या या सगळ्या योजना पोहोचलेल्या आहेत. आणि जर खरोखर देशाचा विकास करायचा असेल तर प्रत्येक व्यक्तीला आपल्याला समृद्ध करायचं आहे, प्रत्येक व्यक्तीला सक्षम करायचं आहे, हे स्वप्न आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींचं आहे. तरच आपण ह्या देशाला विकसित करू शकतो. म्हणून ह्या निवडणुका जेवढ्या स्थानिक स्तरावर महत्वाच्या असतात तेवढ्याच महत्वाच्या ह्या देशाच्या विकासासाठी सुद्धा आहे. म्हणून आपल्याला ह्या निवडणुकीला भारतीय जनता पार्टी म्हणून समोर जायचं आहे आणि प्रत्येक जागेवर आपल्या पूर्ण ताकद लावून आपल्या सगळ्या ज्या जागा आहेत त्या निवडून आणायच्या आहेत. इथे विजूभाऊ असतील, मीनाताई असतील, सगळ्यांनी विषय अतिशय महत्वाचा सांगितला. अफवा बऱ्याचशा पसरतील इथे, आपले जे पक्षामध्ये पण ठीक आहे मतभेद असतात, पण त्याचा अर्थ असा होत नाही की कोणी पक्षासाठी काम करत नाही. प्रत्येकाला पक्ष आधी आहे आणि आपण ज्या पक्षामध्ये काम करतो त्या पक्षाने आपल्याला हेच शिकवलं आहे की प्रथम राष्ट्र आहे, द्वितीय आपला पक्ष आहे, नंतर आपण आहे. म्हणून पक्षाला पुढे ठेवून आपण सगळ्यांनी एकत्र होऊन काम करायचंय. आपल्यामधले जे काही मतभेद असतील ते बाजूला ठेवून आपल्या पक्षाचा उमेदवार हा कसा निवडून येईल याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा. कारण की शेवटी आपल्या शहराचं भलं करायचं असेल आणि ज्या अनुषंगाने आपण राजकारणात येतोय, ज्या भावनेने आपण समाजसेवेच्या भावनेने आपण पक्षाकडे तिकीट मागतो आहे, तर त्यांचं पहिलं कर्तव्य हेच आहे की ह्या शहराचा विकास हा कसा होईल ह्या अनुषंगाने आपल्याला विचार करायचा आहे. म्हणून आपण आज भारतीय जनता पार्टीकडनं आपण उमेदवारी मागतो हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे आणि त्याच अनुषंगाने आपण सगळ्यांना आज सगळ्यांनी कामाला लागायचं. मला आज आनंद आहे की इथे आज तुम्ही तिकीट मागणाऱ्यांमध्ये आज सगळेच लोक आहे. आज इथे आपल्या अल्पसंख्याक बहिणी सुद्धा बसलेल्या, इथे चाचाजी पण बसलेले आहे. म्हणजे आज बघू शकतो की आज सगळ्या समाजाला घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे आणि त्याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टी सगळ्या लोकांना न्याय द्यायसाठी पूर्णपणे प्रयत्न करेल याच्यात कुठेही काही शंका नाही. आणि मला पूर्ण विश्वास आहे की आपण जर प्रत्येकाने मनापासून ठरवलं, पूर्ण ताकदीने आपल्या आपल्या जागेसाठी पूर्ण प्रयत्न केले, आपल्या वॉर्डसाठी आपण कार्यकर्ता पदाधिकारी म्हणून प्रयत्न केले तर शंभर टक्के इथे भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त सदस्य निवडून येतील याच्या.